मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट येत्या 21 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून यामध्ये जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी बजावली आहे. आज गुरुवारी 16 मे रोजी साताऱ्यातील शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोळताळे हे देखील यावेळी उपस्थित होते.
मी अभिनेता रोहन पाटील. येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, राज्याने यश बघितलं, जरांगे पाटलांचा तामझाम बघितला, पण जरांगे पाटलांच्या आयुष्यातला संघर्ष तुम्ही आम्ही राज्याने कुणी बघितलेला नाही आणि हा संघर्ष ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. कारण समाजामध्ये असं वातावरण झालंय की एक लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील रातोरात स्टार झाले. ठीक आहे, ते झालं, पण जरांगे पाटलांनी त्याच्यापूर्वी केलेला संघर्ष, 10-15 वर्ष आपलं घरदार सोडून समाजासाठी केलेला संघर्ष ह्या चित्रपटात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. आज आम्ही ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी साताऱ्यामध्ये आलो. आमचे साताऱ्यातले मराठा बांधव निंबाळकर साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी आमचं खूप चांगलं स्वागत केलं आणि मी आशा करतो की येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा राज्यभर मराठी चित्रपटसृष्टीतला सर्व हायेस्ट चाललेला सिनेमा असेल अशी आशा करतो आहे.